दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या गजरात व अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त जतच्या जयघोषात जत ते गाणगापूर पालखी रथ यात्रा रवाना. पालखी रथ यात्रेत हजारो भाविक भक्त सहभागी. येथील श्री दत्त भक्त मंडळ जत यांच्या वतीनं दरवर्षी जत ते गाणगापूर पदयात्रा काढण्यात येते. या पदयात्रेत जत तालुक्यातील भक्त मंडळी बरोबरच कवठे महांकाळ येथील भक्त मंडळीही सहभागी असतात. जत ते गाणगापूर या पदयात्रेचं हे त्रेचाळीसावे वर्ष असून यावर्षी प्रथमच श्री दत्तभक्तांच्या सहकार्यानं श्री दत्तगुरूंच्या पादुका व पालखीसाठी आकर्षक असा चारचाकी रथ तयार केलाय. आज सकाळी ब्राह्मणपूर येथील श्री दत्त मंदिरात श्री दत्तगुरूंची पूजा व आरती झाल्यानंतर श्री गुरुदेव दत्तांच्या पालखीत ठेवून ती पालखी नव्यानंच यात्रेकरता तयार करण्यात आलेल्या व फुलांनी सजवण्यात आलेल्या रथात ठेवून श्री बंकेश्वर मंदिरापासून या पालखी रथयात्रेची सुरुवात करण्यात आली. श्री दत्तभक्त व जत ते गाणगापूर या पदयात्रेचे प्रमुख श्री बसप्पा चौगुले हे विना घेऊन रथाच्या पुढे चालत होते. त्यांच्यासोबत हजारो भाविक भक्त अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्तचा व दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराचा गजर करत त्यांच्या सोबतीनं पुढे जात होते. श्री दत्तगुरूंची पालखी रथा यात्रा जत शहरातून मार्गक्रमण करत असताना ठिकठिकाणी सुवासिनी महिला पालखी रथापुढे घागरीनं पाणी ओतून निरांजनानं औक्षण करत दिसत होत्या. तर शहरात जागोजागी पालखी रथापुढे फटाक्यांची जोरदार आतषबाजी करत पालखी रथाचं स्वागत करण्यात येत होतं. ही पालखी रथ यात्रा ब जत बस स्थानक परिसरात आल्यानंतर येथील श्री दत्तगुरूंच्या मंदिरात जत ते गाणगापूर नेण्यात येणाऱ्या श्री दत्तगुरूंच्या पादुका नेण्यात आल्या. त्यानंतर श्री दत्तगुरूंची आरती घेऊन या पादुका पालखी रथात ठेवून पुढे ही पालखी रथयात्रा पुढे वळसंगकडे मार्गस्थ झाली. येथील श्री दत्त रिक्षा स्टाफच्या वतीनं जत ते गाणगापूर पदयात्रेत सहभागी झालेल्या सर्व भाविक भक्त यात्रेकरूंना पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या व अल्पोपहाराचं वाटप रिक्षा युनियनचे पदाधिकारी अरुण जाधव, निलेश माने, अबू मुजावर, बाळू शिंदे, विजय जाधव, राजू केतन, पैगंबर शेख, अशोक सावंत, राजू कांबळे, सोमनाथ कांबळे, आनंदराव भोसले यांच्या उपस्थितीत सामाजिक व राजकीय नेते किरण शिंदे व दिनकर पतंगे यांच्या हस्ते करण्यात आले. या पालखी रथ यात्रा प्रसंगी अजिंक्यतारा विद्या प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रभाकर भाऊ जाधव, जिल्हा परिषदचे माजी सभापती स्नेहलता जाधव, अंबिका नवरात्र उत्सव मंडळ जतचे अध्यक्ष शहाजीबापू भोसले, दिनकर पतंगे, किरण शिंदे आदी उपस्थित होते. जत ते गाणगापूर जाणारी पालखी रथयात्रेचं संपूर्ण नियोजन झाले असून ही पदयात्रा जत, वळसंग, गुड्डापूर, बोरगी, हळगुनकी, सालुटगी, अलमेल, भिल्लवाड ते गाणगापूर अशी जाणार असल्याचे या पदयात्रेत प्रमुख बसू चौगुले, शशिकांत मोदी, गुरुनाथ बिज्जर्गी, अजय शिंदे, भीमराव देवकर, विजय काटे, पुंडलिक पांढरे, शहाजीबापू भोसले, अरविंद कोरे, तानाजी यादव यांनी.